Hello M P S C aspirant, येणाऱ्या कंबाईन ग्रुप बी व सी साठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक ते म्हणजे महाराष्ट्राची घनता. याच्यावर नाही का येणाऱ्या कंबाईनमध्ये शंभर टक्के प्रश्न येणार असं मला वाटत आहे. तर हा टॉपिक तुम्ही जर आज शेवटपर्यंत बघितला, एका पेजचा टॉपिक आहे, याच्यावरच प्रश्न येणार जर घनतेवर प्रश्न आला तर. हा टॉपिक तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि येणाऱ्या कंबाईनमध्ये आपला एक मार्क फिक्स करा. तर बघा, महाराष्ट्राची घनता P Y Q plus tricks. तर महाराष्ट्राच्या घनतेत आपल्याला खूप महत्त्वाचे पॉईंट सांगता येते, जसं की महाराष्ट्राची घनता मोजतात कशात, दर चौरस किलोमीटरमध्ये. याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे, मी समोर दाखवतोच तुम्हाला. तर हा पॉईंट लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर महाराष्ट्राची घनता दोन हजार एक साली किती होती, तीनशे पंधरा. दोन हजार अकरा साली किती होती, तीनशे पासष्ट. या दोघांचा डिफरन्स सुद्धा विचारलेला आहे, किती आहे, तर पन्नासने वाढ झाली होती दोन हजार एक च्या तुलनेत दोन हजार अकराला पन्नासने वाढ झाली होती. त्याच्यानंतर भारत, आपल्याला महाराष्ट्राच्या तुलनेत भारत सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्या दोन हजार एक मध्ये भारताची घनता किती होती, तर तीनशे पंचवीस. दोन हजार अकरा मध्ये किती होती, तीनशे ब्याऐंशी. याचा जर महाराष्ट्राच्या तुलनेत विचार केला तर महाराष्ट्राची सतरा ने कमी आहे, हे लक्षात ठेवजा. ठीक आहे. त्याच्यानंतर पहिले पाच जिल्हे, आपण हे जिल्हे सर्व ट्रिक्सनुसार घेतलेले आहे, सतरा जिल्हे घेतलेले आहे. तर याच्यावर एक रायगड जिल्हा विचारला होता, त्याच्यामुळे हे जिल्हे घेण्याचं कारण आहे. तर बघा पहिले पाच जिल्हे कोणते आहेत, मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे, पुणे, कोल्हापूर. तर याची हे घनता सुद्धा लक्षात ठेवा. मुंबई उपनगरची किती आहे, वीस हजार नऊशे ऐंशी. मुंबई शहरची किती आहे, एकोणीस हजार सहा सहाशे बावन्न. त्याच्यानंतर ठाण्याची किती आहे, अकराशे सत्तावन्न. त्याच्यानंतर पुण्याची किती आहे, सहाशे तीन. आणि कोल्हापूरची किती आहे, पाचशे चार. शेवटचे पाच जिल्हे कोणते आहेत घनते, गडचिरोलीची किती आहे, चौऱ्याहत्तर. सिंधुदुर्गची किती आहे, एकशे त्रेसष्ट. चंद्रपूरची किती आहे, एकशे त्र्याण्णव. रत्नागिरीची एकशे सत्त्याण्णव. यवतमाळची दोनशे चार. हे सुद्धा विचारलेलं आहे. चौऱ्याहत्तर आपल्याला खूपदा विचारलेला आहे प्रश्न, पी वाय क्यू आहे. तर हे सुद्धा मी घेण्याचा प्रयत्न करतो, समोर दाखवतोच तुम्हाला. तर याची आपल्याला ट्रिक्स काय बनवता येईल, उष्टा पुणे कोल्हापूर, हे पाच जिल्ह्याची ट्रिक्स, उष्टा पुणे कोल्हापूर. त्याच्यानंतर हे या जिल्ह्याची ट्रिक मी तुम्हाला समोर सांगतोच. तर पहिले हे पाच जिल्हे लक्षात ठेवा, कारण याच्यावर विचारते आयोग. उष्टा पुणे कोल्हापूर. त्याच्यानंतर शेवटचे पाच जिल्हे, याची ट्रिक्स काय बनवता येईल आपल्याला, गस्सीचर यवतमाळ, गस्सीचर यवतमाळ, हे लक्षात ठेवा. मी लिहितो सुद्धा इथं, उष्टा पुणे कोल्हापूर, गस्सीचर यवतमाळ, हे दोन ट्रिक्स लक्षात ठेवा. याच्यानुसार आपले पहिले पाच आणि शेवटचे पाच जिल्हे चांगले लक्षात राहणार. त्याच्यानंतर हे सूत्र लक्षात ठेवा, कारण या सूत्रावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता चौरस किलोमीटर मध्ये मोजल्या जाते. तर हे सूत्र काय आहे, महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या भागेला महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ. क्षेत्रफळ कशात मोजल्या जाते याचं, तर द-, दर चौरस किलोमीटर मध्ये. ठीक आहे, हा पॉईंट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे एक सब पॉईंट म्हणून लक्षात ठेवा, कारण हे सुद्धा प्रश्न विचारलेला आहे आयोगानं. एकोणीसशे एकावन्न साली एकशे चार लोकसंख्येची घनता होती महाराष्ट्राची आणि एकोणीसशे एकसष्ट साली एकशे एकोणतीस होती. तर त्याच्यानंतर आपल्याला पहिले पाच सोडले तर बाकीचे त्याच्यानंतरचे कोणते जिल्हे आहे की ते लोकसंख्येच्या घनतेने क्रमाने लावता येते आपल्याला, म्हणजे जास्तपासून कमीपर्यंत. तर बघा, नागपूर, नाशिक, रायगड, औरंगाबाद, जळगाव, लातूर, अमरावती, अकोला, सांगली, नंदुरबार, नांदेड, भंडारा. तर याची ट्रिक्स काय बनवता येईल आपल्याला? नाना राय औ जळला अमरावती अकोला सांगना नांदेड भंडारा. बघा लिहून दाखवतो. नाना राय औ जळला अमरावती अकोला सांगणं नांदेड भंडारा. बघा एक ट्रिक्स लक्षात ठेवा हे आणि सतरा जिल्हे पाठ करा. त्याच्यानंतर मी याच्यावर काही प्रश्न घेतलेले आहे ते तुम्हाला मी दाखवतो. याच्यावर खूप सारे प्रश्न आलेले आहे. येणाऱ्या कंबाईनमध्ये तुम्हाला याच्यावर प्रश्न येणार आणि आला तर याच पॉईंटवरून सुटणार. तर बघा प्रश्न कोणते आहे. पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता काढण्यासाठी खालील सूत्राचा वापर केला जातो. सूत्र आपण इथं दिलेलंच आहे. तर इथं बघा सूत्र दिलेले होते, महाराष्ट्राची लोकसंख्या भागेला एकूण जिल्ह्याची लोकसंख्या, हे चूक आहे. दुसऱ्या नंबरचा होता महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता चौरस किलोमीटर, त्याच्यानंतर बरोबर महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या भागेला महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ, ब नंबरचं ऑप्शन बरोबर होतं, म्हणून हे फक्त ब नंबरचं उत्तर यायला पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा इथे दिलेला आहे, जोड्या लावा दिलेला आहे, सिंधुदुर्ग, खाली नाशिक, नंदुरबार, गडचिरोली. तर सिंधुदुर्गची लोकसंख्येची घनता किती आहे? एकशे त्रेसष्ट आहे. इथं करेक्शन थोडंसं आहे, एकशे पासष्ट दिलेलं आहे, तर एकशे त्रेसष्ट आहे असं सौदीच्या पुस्तकमध्ये देऊन आहे, तर एकशे त्रेसष्ट लक्षात ठेवा. इथं एकशे पासष्ट जवळचा पर्याय मारू शकतो आपण. नाशिकची तीनशे एकवीस, नंदुरबारची दोनशे साठ, गडचिरोलीची इथं सदुसष्ट. हे दोन हजार एकचं आहे म्हणून बरोबर आहे. हे दोन हजार आपण एकशे त्रेसष्ट जे घेतलेले आहे दोन हजार अकराचे आहे आणि हे दोन हजार एकची टक्केवारी आहे, म्हणून हे बरोबर आहे. सगळेच ऑप्शन पाहून घे जा. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालील घटकापैकी कोणते घटक अमरावती, अकोला, यवतमाळ जिल्ह्याची लोकसंख्येची घनता कमी असण्याचं कारणीभूत आहे? म्हणजे कारणीभूत इकडं आपल्या अमरावती विदर्भात सगळ्यात जास्त काय आहे? अत्यंत दाट वस्ती आहे, दाट वने आहे. वन असल्यामुळं इथं लोकसंख्येचं प्रमाण कमी आहे, हे याचं उत्तर असायला पाहिजे. त्याच्यानंतर चा प्रश्न बघा, दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता आणि जिल्ह्याची लोकसंख्येची घनता समान होती म्हणते. तर महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता किती आहे? तीनशे पासष्ट. और औरंगाबाद या जिल्ह्याची सुद्धा तीनशे पासष्ट आहे, हे लक्षात ठेवजा पॉईंट, म्हणून याचं उत्तर तीन नंबर आले पाहिजे औरंगाबाद. त्यानंतरचा प्रश्न बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार चढत्या क्रमाने लोकसंख्येची घनता असणारे जिल्हे कोणते म्हणते. चढत्या क्रमाने विचारलेले आहे म्हणजे कमीपासून जास्तपर्यंत. तर सर्वात आधी ऑप्शनमध्ये चेक करा, गडचिरोली एक नंबरवर कुठं दिसते का? नाही आहे, तर मग गडचिरोलीचा ऑप्शन नाहीच आहे. त्याच्या कारणाने शेव मुंबई उपनगर पहिला आहे, तर हे सर्वात जास्त आहे, तर हे पहिल्या म्हणजे चढत्या क्रमानुसार येणारच नाही पहिला, म्हणून चार नंबरचा ऑप्शन कटून जाते. त्याच्यानंतर रायगड नागपूर दिलेला आहे, तर आपण इथं ट्रिक दिलेली आहे नाना राय, पहिले रायगड आले पाहिजे कारण ते कमी आहे, नागपूरची जास्त आहे, तर रायगड पहिले आलं पाहिजे. तर तिन्ही याच्यात रायगड बरोबर आहे, दुसऱ्या नंबर नागपूर बरोबर आहे, तिसऱ्या नंबर पुणे, त्याच्यानंतर ठाणे, कारण की पुणेची आहे सहाशे तीन आणि ठाण्याची आहे अकराशे सत्तावीस.
तर याचं दोन नंबर ऑप्शन बरोबर यायला पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्येची घनता दर चौरस किमीला आठशे पेक्षा जास्त आहे म्हणते. आठशे पेक्षा जास्त असणारा जिल्हा कोणता आहे? ठाणे, कारण पुणे सहाशे तीन आहे, कोल्हापूर पाचशे चार आहे, तर हे अकराशे सत्तावन्न आहे, म्हणून ठाणे उत्तर आले पाहिजे याचं. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता सन एकोणीसशे साठ ते एकसष्ट मध्ये किती होती? एकोणीसशे साठ ते एकसष्ट मध्ये आपण एकशे एकोणतीस एकोणीसशे एकसष्ट मध्ये दाखवलं होतं, एकू-, एकोणीसशे एक एकसष्ट मध्ये एकशे एकोणतीस होती, म्हणून इथं ऑप्शन मध्ये ते पर्यायच नाही, त्याच्यामुळे वरीलपैकी कोणतेही नाही, हा चार नंबरचा पर्याय यायला पाहिजे. प्रश्न बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालील जिल्ह्याचा लोकसंख्येच्या घनतेच्या आधारावर चढता क्रम लावा मध्ये, चढता म्हणजे कमीपासून जास्तपर्यंत. तर सर्वात आधी गडचिरोली येणार, कारण चौऱ्याहत्तर आहे तिची घनता. त्याच्यानंतर आपली ट्रिक्सच आहे गस्तीचरी यवतमाळ, पहिले गडचिरोली मग सिंधुदुर्ग, गडचिरोली सिंधुदुर्ग उत्तर निघते का बघा, पहिले ब आणि नंतर ब अ एकाच ऑप्शन मध्ये आहे, तीन नंबरचा ऑप्शन बरोबर यायला पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे खालील नमूद महाराष्ट्रातील जिल्ह्याचा त्यांच्या लोकसंख्येच्या घनतेसंदर्भात चढता क्रम. बघा क्रमावर किती प्रश्न आहे, चढता क्रम मध्ये इथे गडचिरोली पहिलेच येणार, गडचिरोली सिंधुदुर्ग दुसऱ्या नंबरले, म्हणजे बई पहिल्या पहिला ऑप्शन बई, बई कोणत्या ऑप्शन मध्ये आहे, तीन नंबरमध्ये आहे, मग तीन नंबरचा ऑप्शन आपलं बरोबर यायला पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देशातील लोकसंख्येची घनता, देशातील विचारली महाराष्ट्रातील नाही, तर इथं आपण बरेच जण तीनशे पासष्ट मारू शकते, पण तीनशे पासष्ट ऑप्शन मध्ये नाही म्हणून बरं आहे, तर तीनशे ब्याऐंशी आहे. आपण बघा भारताची इथं दिलेली आहे तीनशे ब्याऐंशी भारताची लोकसंख्या आहे, लोकसंख्येची घनता आहे. प्रश्न बघा, दोन हजार अकराच्या जन जनगणनेच्या अनुसार गडचिरोली जिल्ह्याची लोकसंख्येची घनता किती आहे? बघा घनता लक्षात ठेवजा म्हटलं होतं चौऱ्याहत्तर, गडचिरोलीची विचारलेली आहे, तर हे घनता सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या घनतेनुसार पहिले पाच जिल्हे कोणते? पहिले पाच जिल्हे विचारलेले आहे लोकसंख्येच्या घनतेनुसार. पहिला तो मुंबई उपनगर येते, कारण त्याची वीस हजार नऊशे ऐंशी घनता आहे. त्याच्यानंतर मुंबई शहर येते, तर मुंबई उपनगर मुंबई शहर तीन नंबरचा ऑप्शन बघा. त्याच्यानंतर ठाणे अकराशे सत्तावीस, पुणे सहाशे तीन, कोल्हापूर पाचशे चार, तर तीन नंबरचा ऑप्शन बरोबर यायला पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, लोकसंख्येची घनता कशा प्रकारे मोजली जाते? तर आपण इथं दिलेला आहे दर चौरस किलोमीटरमध्ये, तर कोणता ऑप्शन आहे, दर हेक्टरी, दर चौरस फूट, दर चौरस किलोमीटर. ती त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यात लोकसंख्येची घनता जास्त म्हणजे चारशे एक्कावन्न ते सहाशे दरम्यान होती म्हणते. तर आपण बघितलं नाशिक सातारा, नागपूर सोलापूर, पुणे कोल्हापूर. पुणे कोल्हापूर तर पुणे तर कटून जाते कारण पुण्याची सहाशे तीन आहे आणि नागपूरची आपल्याला माहीत असायला पाहिजे याची चारशे सत्तर आहे.
हे चारशे एक्कावन्नच्या दरम्यान येते. तर नागपूर दोन ऑप्शनमध्ये आहे आणि कोल्हापूरची आपल्याला माहीतच आहे पाचशे चार. तर पाचशे चार, तर याचा ऑप्शन आले पाहिजे तीन नंबरचं नागपूर कोल्हापूर. तर असे काही प्रश्न होते, महत्त्वाचे होते. येणाऱ्या कंबाईनमध्ये याचा नक्कीच फायदा होणार. या टॉपिकवर जर प्रश्न आलाच तर कंबाईनमध्ये तुमचा नक्कीच सुटणार. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला किंवा अशाच टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल, समजा साक्षरता पाहिजे असेल, लिंग गुणोत्तर पाहिजे असेल, काहीही पाहिजे असेल, तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला येणाऱ्या कंबाईनमध्ये मी नक्कीच त्याचा ट्रिक्स किंवा पी वाय क्यू सोबत व्हिडिओ घेऊन तुमचा नक्कीच त्या मार्क फिक्स करण्याचा प्रयत्न करीन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.